हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता, सुजाता's डायरीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले मी तुमच्यासाठी एकही recipe दिलेली नाही, कारण माझा हात फ्रॅक्चर झालेला. तर इथं मी तुम्हाला आता gajracha halwa न खिसता कसा बनवायचा ते दाखवणार आहे. इथं मी दोन किलो गाजरं घेतलेली, गाजरं पूर्ण स्वच्छ धुवून ठेवायची. थोडा वेळ झाले की त्याच्यावरची साल वगैरे संपूर्ण काढून घ्यायची. त्याच्यानंतर थोडे छोटे मोठ छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत गाजराचे, आपल्याला चिरून घेतलं तरी चालेल. आणि आपल्याला ते कुकरमध्ये घालून एक तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपल्याला थोडंसं दूधही घालायचं आहे, पाणी घालायचं नाही. दुधामध्ये गाजरा गाजरे पूर्ण शिजवून घ्यायचे आहेत. एक चार पाच शिट्ट्यामध्ये चांगलं आपलं व्यवस्थित गाजर शिजतं. हा व्हिडिओ मी काल शूट केलेला, कारण प्लॅस्टर अजूनही माझ्या हाताला आहे. तर आज मी फायनली जाऊन प्लॅस्टर काढून आलेले आहे. एकवीस दिवस झाल्यानंतर प्लॅस्टर काढतात. तर मी या एकवीस दिवसामध्ये बसून बसून एका हाताने रांगोळीही काढलेल्या आहेत. खूप छान रांगोळी काढल्या आहेत, त्याही तुम्ही जाऊन नक्की बघू शकता. तर इथं गाजर आपलं पूर्णपणे शिजलेलं आहे. पावभाजीसाठी जे मॅशर वापरतो तेच आपल्याला इथं वापरायचं आहे. त्याच्या साहाय्याने आपल्याला गाजर हे पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे. खूप कमी वेळेमध्ये हा gajracha halwa होतो. एका हाताने काही गाजर मॅश झालेलं नाही मला, तर मी आणि अर्चना दोघी मिळून गाजर मॅश करत आहे. गाजर पूर्ण मॅश झाल्यानंतर आपल्याला थोड्या वेळासाठी आणि परत गॅसवरती ठेवायचं आहे. दूध घालून थोडंसं शिजवून घ्यायचं. थोडा वेळ पूर्ण दूध त्याच्यामध्ये आटत आल्यानंतर आपल्याला शेवटी साखर घालायची आहे. अर्चनाने बघा इथं गाजर किती छान मॅश केलेलं आहे, अगदी बारीक झालेलं आहे गाजर इथं. त्याच्यानंतर आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं अजून दूध घालून शिजवून घ्यायचं आहे. हे एक पाच मिनिटासाठी दूध घालून शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर दूध आटल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. इथे बघा मी दूध घातलेलं आहे, एक अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. अगोदर एक अर्धा लिटर घातलं असेल, त्याच्यानंतर अर्धा लिटर दूध घातलेलं आहे, म्हणजे एक लिटर दूध गेलेलं आहे इथं दोन किलो गाजरासाठी. दोन ते अडीच किलो गाजरं होती, त्याच्यासाठी मला एक लिटर दूध गेलेलं आहे. खवा वगैरे काहीच घातलेला नाही याच्यामध्ये. साखर एक एक किलो घातली असेल, साखर एक किलो घातलेली आहे इथं मी. म्हणजे गोड असेल तरच हा gajracha halwa छान लागतो. साखर किती घालायची हे गाजरावरती डिपेंड आहे. तर गाजर जास्त गोड असेल तर थोडीशी साखर कमी लागू शकते आणि गाजर थोडेसे सपक असतील तर साखर थोडीशी जास्त लागू शकते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे अगदी कुकरमध्येच व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. इथं बघा किती छान बारीक झालेलं आहे गाजर, पण आपलं अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, साखर दूध वगैरे. तर हे आता पाच ते दहा मिनटं आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे. गॅस मोठा करूनच घ्यायचं आटवून, किंवा म्हणजे पटकन gajracha halwa तयार होतो. गाजराच्या हलव्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स हे असले तर खूपच छान लागतात, पण तसेच घालण्यापेक्षा हे आपण जर तुपात तळून घातले तर खूपच छान लागतात. तर मी तर थोडंसं तूप गरम करून घेते. तडका मारण्याच्या भांड्यामध्ये आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. ते त्याच्यानंतर मी इथं काजू, बदाम आणि पिस्ते पूर्ण बारीक करून घेतले आहेत तुकडे. ते तुकडे आपल्याला चांगले थोडेसे ब्राऊन कलरपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हे आपल्याला गाजराच्या हलव्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात हे ड्रायफ्रूट्स. तुपामध्ये तळल्यानंतर टेस्ट खूपच छान येते याला.
ड्रायफ्रूट्स तळून घातलेले आहेत. त्याच्यानंतर मी घालते वेलची पूड. ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आता गाजराच्या हलव्यामध्ये. एक दहा मिनिटासाठी हे पूर्ण दूध आटल्यानंतर आपला गाजराचा हलवा तयार होतो. खूप कमी वेळेमध्ये हा गाजराचा हलवा तयार होतो. तर गाजर किसण्याचं झंझट नाही किंवा काही नाही, त्रास जास्त नाही. तर अशा पद्धतीचा गाजराचा हलवा तुम्हीही करून पहा एकदा आणि कसा झाला आहे ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. कुकर थंड झालेला आहे. एक तासानंतर कुकर पूर्ण थंड होतो. त्याच्यानंतर बघा हा गाजराचा हलवा किती छान तयार झालेला आहे. अगदी केशरही घातलेलं नाही किंवा कोणता कलरही घातला नाही, तरीही कलर किती छान आला आहे बघा गाजराचा हलवाचा. मस्तच गाजराचा हलवा खूप छान झालेला आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने एकदा गाजराचा हलवा नक्की करून पहा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता संक्रांत जवळ आली आहे, दोन दिवसावरती संक्रांत आहे. तर सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर आता संक्रांतीच्या वेळेस गाजर हे आपण आणलेलेच असतात, खूप गाजरं असतात. तर अशा पद्धतीचा गाजराचा हलवा तुम्ही नक्की करून पहा. चला तर मग अशाच एका छानशा व्हिडिओसोबत परत आपण भेटू. तोपर्यंत बाय बाय.